नाही त्याला आता कॅमेरा.
तोंड आलं पाहिजे.
चेहरा तर येणारच नाही त्याचा.
हे बाप तोंडाला आहे.
नाही, डोक्यावर आहे त्याचा तो रुमाल.
डोक्यावर रुमाल मग टाकला.
काल भैया या- यानंच काय केलेला, डेपोचं कांड यानंच केलेलं आहे काल तर ते बुढीचं.
हो का?
बुढीले ते गळ्यातून सोनं काढायला लावलं त्यानं.
दुकानात कोण होतं का ते?
कुठे? रस्त्यानं चाललो होतो.
घुमला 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 घुमला.
अरे, आत आणलं त्यानं आता बुढ्याले ते.
ते पण हात धरून सोडून नाही देऊन राहिला का काय?
हे पा माझा,
झुम नको करू आता त्याला, झुम नको करू.
क्लिअर क्लिअर.
हम्म.
ते पण हात धरून सोडून राहिला.
हे पा माय चेहरा तो.
हात धरून गेलो तुम्हाला.
चेहराच तर नाही येऊन आला त्याचा.
हा, ते तिकडे घेऊन चाललो.
माझं नाव ताराचंद शामराव पाचपोर, मुक्काम रामगाव, पोस्ट राटगाव, तालुका जिल्हा अमरावती. मी कास्तकार माणूस आहो बा. मी इतवारात जा सामान आणण्याकरता गेलो. फुटाणेवाल्याच्या इथं तो पोलीस म्हणून होता. मले म्हणे मास्क लावला नाही का? म्हटलं नाही. आता पोलीसचं नाव घेतल्यावर बा माझी ददनावली. त्यानंतर म्हणे तुमच्यापाशी दारू चरस आहे का, आम्हाला चेकिंग करा लागते म्हणे. त्यानं चेकिंग केली, माझ्या खिशातले पैसे घेतले, तसाच बाजूनं मला नेऊन तो गायब झाला. वीस हजार रुपये पाच पाचशेच्या नोटा पकडलं. पोलीसवाले म्हणे आम्ही त्या आरोपीचा शोध करतो म्हणे, त्याला प पकडून आणलं. मिळाले पाहिजे साहेब, माझं ऑपरेशन आहे पोटाचं ह हरण्याचं.
आज दिनांक रोजी चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी साधारण दुपारी बारा वाजायच्या दरम्यान फिर्यादी ताराचंद्र रामचंद शामराव पाचपोर, राहणार रामगाव, तालुका जिल्हा अमरावती, हे त्यांना हरण्याचा आजार असल्यामुळे ते डॉक्टरच्या उपचाराकरता अमरावतीला आले होते. त्यांनी वलगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडियामधून पंचवीस हजार रुपये काढले होते. ते चित्रा चौकात आल्यानंतर तिथं एका व्यक्तीने त्यांना अडवले, इथं पोलीस चेकिंग चालू आहे, मी पोलीस आहे अशी बतावणी करून त्यांचे कि खिसे चेक केले आणि त्यांना त्यांची दिशाभूल करून खिशातून त्यांनी पंचवीस हजार काढून घेतले. ते पोलीस नसताना त्यांनी खोटी बतावणी केलेली आहे आणि ही माहिती पोलिसांना प्राप्त होताच आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनचा डी बी स्टाफ रवाना केला, फुटेज हस्तगत केले. डी बी स्टाफने अवघ्या काही मिनिटांमध्येच सदर आरोपीला जेरबंद केले आहे आणि सदरचा आरोपीचे नाव आझम खान अफजल खान पठाण हे असून तो बुलढाणा जिल्ह्यातील आहे. त्याच्याविरुद्ध इतर पोलिसांनासुद्धा तोतागिरीचे गुन्हे असण्याची दाट शक्यता आहे. थोडी माहिती घेतली तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर आहे असा तोतागिरीचा.
मग ते गाडगेनगरला आहे. त्यांनी गाडगेनगरची कबुली दिली आहे प पंचवटी चौकातली. त्यांनी हा मुद्देमाल ह्यातल्या त्याच्या खिशामध्ये हजार दहा हजार मिळाले आम्हाला. बाकी त्यांनी कोतवाली बसस्टँड या ठिकाणी पण चोरी केलेली आहे. एक मंगळसूत्र चोरलं आहे, ते साधारण पंधरा ग्रॅमचं असावे असा आमचा अंदाज आहे. ते आमच्या ताब्यात आहे. त्याच्या झडतीमध्ये आम्हाला ते मिळालं आहे. त्या फिर्यादी येत आहे आता, ते ते पण गुन्हा दाखल होईल. चालू आहे. त्याच्या खिशामध्ये दहा हजार मिळाले आम्हाला. ते सध्या तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा.